नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक पवन कदम, सहाय्यक प्राध्यापक आणि विभाग प्रमुख, रसायनशास्त्र विभाग, Shri Venkatesh Arts Commerce and Science College, Deulgaon Raja. विद्यार्थी मित्रांनो, मी आज आपल्याला संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ अमरावती यांनी आयोजित केलेल्या उन्हाळी 2020 ऑनलाईन परीक्षा याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन करणार आहे. ही उन्हाळी 2020ची ऑनलाईन परीक्षा अंतिम सत्र किंवा अंतिम वर्ष व त्यांचे अनुशेष असलेल्या विद्यार्थ्यांसाठी घेतली जाणाऱ्या परीक्षेबद्दल तुम्हाला आज इथे मी संपूर्ण मार्गदर्शन करणार आहे. तर ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीची तसेच ऑफलाईन होणार आहे, पण मी इथे तुम्हाला फक्त ऑनलाईन परीक्षेबद्दल माहिती सांगणार आहे. ऑनलाईन परीक्षा विद्यार्थ्यांनी घरी बसून कशी द्यायची आहे त्याबद्दल इथे मार्गदर्शन करणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेस BA, BCom व BScच्या विद्यार्थ्यांसाठी जी ऑनलाईन परीक्षा होणार आहे त्यासंबंधी मी इथं माहिती सांगणार आहे. तर सर्वप्रथम ही परीक्षा अंतिम वर्ष किंवा अंतिम सत्र व याच विद्यार्थ्यांच्या इतर सत्रांच्या अनुशेष म्हणजे जे काही विद्यार्थ्यांचे बॅकलॉगचे पेपर्स काय असतील आधीच्या सत्रांचे, म्हणजे तिसरं, चौथं किंवा पाचव्या सत्रांचे, त्या विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा होणार आहे. व तसेच जे विद्यार्थी अंतिम वर्ष किंवा अंतिम सत्राला पोहोचलेले नाही आहेत, जे विद्यार्थी थर्ड इयरला अजून गेलेले नाहीत पण त्यांचेसुद्धा थर्ड सेमिस्टर आणि चौथं सेमिस्टरचे जे बॅकलॉग असतील त्या विद्यार्थ्यांचे पण ही परीक्षा दिनांक 12 ऑक्टोबर 2020पासून सुरू होणार आहेत. त्यासाठीचं वेळापत्रक विद्यापीठाने जाहीर केलेलं आहे. ते विद्यापीठाचे वेळापत्रक आपल्याला विद्यापीठाच्या वेबसाईटवर तसेच श्री व्यंकटेश महाविद्यालयाच्या वेबसाईटवर पण आपल्याला उपलब्ध करून दिलेलं आहे. तर सर्व विद्याशाखातील विद्यार्थ्यांसाठी ही ऑनलाईन परीक्षा बहुपर्यायी म्हणजेच MCQ स्वरूपात घेण्यात येणार आहे व यासाठी विद्यार्थ्यांजवळ स्मार्टफोन असणे आवश्यक आहे व तसेच इंटरनेटची सुविधा असणे आवश्यक आहे. या संदर्भातील आपल्याला अधिक माहिती जर पाहिजे असेल तर विद्यापीठाचे पत्र जे उन्हाळी 2020 परीक्षेसंबंधी काही पत्र विद्यापीठाने प्रसिद्ध केले आहेत ते दिनांक 12/9/2020 व 2 ऑक्टोबर 2020 या पत्रात आपण अधिक माहिती याबद्दल घेऊ शकता. आता पाहूया ही परीक्षा कोणत्या विद्यार्थ्यांसाठी घेण्यात येणार आहे. तर सर्वप्रथम सेमिस्टर 6, सहाव्या सेमिस्टरचे नियमित महाविद्यालयीन विद्यार्थी, जे विद्यार्थी महाविद्यालयाचे नियमित विद्यार्थी आहेत त्यांनी सहाव्या सेमिस्टरचा फॉर्म भरलेला आहे, ते ही सहाव्या सेमिस्टरची परीक्षा ऑनलाईन देऊ शकतात. तसेच जे विद्यार्थी मागील वर्षी किंवा जे माजी विद्यार्थी आहेत त्यांचं सहावं सेमिस्टर बॅकलॉग राहिलेलं असेल ते विद्यार्थी पण ही परीक्षा देऊ शकतात.
त्यानंतर सेमिस्टर 5. तर सेमिस्टर 5चे बॅकलॉग असलेले सर्व विद्यार्थी, म्हणजे जे रेग्युलर विद्यार्थी त्यांचं जर पाचवं सेमिस्टर बॅकलॉग असेल ते विद्यार्थी सेमिस्टर 5ची परीक्षा देऊ शकतात. तसेच काही माजी विद्यार्थी असेल त्यांचंही पाचवं सेमिस्टर राहिलेलं असेल तर ते पण ही परीक्षा देऊ शकतात. पुढे सेमिस्टर 4. आता सेमिस्टर 4ची परीक्षा ही फक्त बॅकलॉगच्या विद्यार्थ्यांची होणार आहे. परत नियमित विद्यार्थी जे ह्या वर्षी नियमित सेमिस्टर 4ला होते त्यांची परीक्षाचा निकाल विद्यापीठाने जाहीर केलेला आहे, त्यांच्यासाठी ही परीक्षा असणार नाही आहे. ही परीक्षा फक्त ज्या विद्यार्थ्यांचे चौथं सेमिस्टर बॅकलॉग असेल, काही विद्यार्थ्यांनी थर्ड इयरला त्यांचं ॲडमिशन मिळालेलं नाही किंवा थर्ड इयरच्या विद्यार्थ्यांचं जर काही असेल चौथं सेमिस्टर बॅकलॉग तर त्यांच्यासाठी फक्त ही परीक्षा होणार आहे. नंतर सेमिस्टर 3. सेमिस्टर 3चंही त्याच पद्धतीनं ज्या विद्यार्थ्यांचे सेमिस्टर 3चे विषय बॅकलॉग असतील, त्यांचे विषय राहिलेले असतील मागच्या परीक्षेत, ते विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकतात. परत एकदा शेवटला परत एकदा सांगतो की उन्हाळी 2020 परीक्षेसाठी बॅकलॉग विषयाचा परीक्षा फॉर्म भरलेल्या सेमिस्टर 3 व 4च्या सर्व विद्यार्थ्यांना ही परीक्षा देताना, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचे सेमिस्टर 3 आणि 4 बॅकलॉग आहे त्याच विद्यार्थ्यांसाठी परीक्षा आहे, नियमित विद्यार्थ्यांसाठी नाही आहे 3 आणि 4ची. नंतर प्रश्नपत्रिकेचे स्वरूप व सोडवण्याबाबतची माहिती आपण पाहूया. प्रश्नपत्रिकेत प्रत्येक युनिटवर 10 प्रश्न असतील. असे एकूण प्रश्नांपैकी विद्यार्थ्यांना कोणतेही 50% प्रश्न सोडवायचे आहेत. म्हणजे जेवढे प्रश्न असतील प्रश्नपत्रिकेत त्याच्या फक्त 50% प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. उदाहरणार्थ तुमच्या विषयाला तुम्ही जो विषय देणार, जे विषयाची परीक्षा देणार आहात त्या विषयात 6 युनिट जर असतील तर प्रत्येक युनिटवर 10 असे एकूण 60 प्रश्न प्रश्नपत्रिकेत असतील व त्यापैकी आपणास कोणतेही 30 प्रश्न सोडवायचे आहेत. म्हणजे 60 प्रश्नापैकी 30 प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. परीक्षेचा कालावधी हा 90 मिनिटांचा राहील आणि परीक्षेत चुकीच्या उत्तरांसाठी निगेटिव्ह मार्किंग पद्धत असणार नाही. तर विद्यार्थ्यांना जर चुकीचं उत्तर दिलं तर त्यासाठी निगेटिव्ह मार्किंग पद्धत असणार नाही. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आता ही परीक्षा ऑनलाईन कशा पद्धतीने द्यायची त्यासाठी काय लागणारी सुविधा ते पाहूया. तर सर्वप्रथम सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला मोबाईल आणि इंटरनेटची सुविधा आपल्याजवळ असणं आवश्यक आहे. आणि आता मोबाईलवर ही परीक्षा कशी द्यायची आहे, तर मोबाईलवर परीक्षा देण्यासाठी आपल्याला आपल्या मोबाईलमधील प्ले स्टोअर, जे गुगल प्ले स्टोअर आहे त्या प्ले स्टोअरवरून एक ॲप डाउनलोड करायचं आहे जे विद्यापीठाने परीक्षेसाठी बनवलेलं आहे. त्या ॲपचं नाव आहे SGBAU परीक्षा.
आता आपण पाहूया की हा SGBU परीक्षा ॲप प्ले स्टोअरवरून कसं डाउनलोड करायचं आहे. त्यासाठी आपल्या मोबाईलवरती जो प्ले स्टोअर ॲप आहे गुगलचं, त्या प्ले स्टोअर ॲपवरती क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर त्या सर्चमध्ये SGBAU परीक्षा असं टाईप करायचं आहे. मी सध्या आधी सर्च करत असल्यामुळे ते नाव दिसत आहे माझ्या. तर सर्च केल्यानंतर तुम्हाला अशी ॲप मिळेल, SGBU परीक्षा प्रोमार्क सॉफ्टवेअर. तर तिथं इन्स्टॉलचं ऑप्शन तुम्हाला, माझ्याकडे इन्स्टॉल असल्यामुळं सध्या ते ओपन दाखवत आहे मला. ठीक, हे ॲप डाउनलोड केल्यानंतर तिथं तुमच्या मोबाईलमध्ये ॲप येईल, ते ॲप ओपन करायचं आहे. ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला असे ॲप काही परमिशन्स अलाव करावं लागतील. So allow the access to the location, next to allow the access the media, no access the record audio. त्यानंतर तुमच्यासमोर इन्स्ट्रक्शन्स दिसतील. पहिला टॅब इन्स्ट्रक्शन्स आहे, तर त्यामध्ये पहिली इन्स्ट्रक्शन आहे की हे ॲप समर 2020च्या ऑनलाईन मल्टिपल चॉईस परीक्षेसाठी बनवण्यात आलेली आहे. ही ॲपमध्ये परीक्षा तुमच्या विद्यापीठाने पब्लिश केलेल्या वेळापत्रकानुसार होणार आहे. ही परीक्षा फायनल इयर आणि फायनल सेमिस्टर तसेच त्यांचे बॅकलॉग असलेल्या विद्यार्थ्यांसाठी होणार आहे. या परीक्षेत विद्यार्थ्यांना कमीत कमी 50% MCQs solve करायचे आहेत आणि प्रत्येक MCQला 2 मार्क असतील. त्यानंतर एक दुसरी महत्त्वाची सूचना आहे की विद्यार्थी सर्वच्या सर्व MCQ जिथे सॉल्व करू शकतात, म्हणजे 50% मिनिमम आहे, मॅक्झिमम तुम्ही सर्वच्या सर्व MCQs solve पण करू शकतात आणि त्यापैकी जे जास्तीत जास्त बरोबर असतील ते पण 50%पर्यंत ते तुमच्या व्हॅल्युएशनसाठी कन्सिडर केले जाते, मार्क देण्यासाठी ते कन्सिडर केले जातील. त्यासाठी विद्यार्थ्यांनी मिनिमम 50% आणि जास्तीत जास्त तुम्ही पूर्ण क्वेश्चन सॉल्व करू शकतात. ही परीक्षा तुमची 90 मिनिटाची असेल, टाईम त्यासाठी दिलेला आहे. आणि ह्या परीक्षेसाठी जेव्हा तुम्हाला लॉग इन करायचे त्यासाठी तुम्हाला युजर ID आणि पासवर्ड लागणार आहे. ते युजर ID आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या हॉल तिकीट म्हणजे ॲडमिशन कार्डवरती मिळणार आहे, तर ते वापरून तुम्हाला तिथं लॉग इन आणि पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर ही परीक्षेमध्ये नेगेटिव्ह मार्किंग नाही, म्हणजे उत्तर जरी चुकीचं असेल तर त्या चुकीच्या उत्तरासाठी तुम्हाला कुठेही नेगेटिव्ह मार्किंग इथे देणार नाही. तर त्यानंतर विद्यार्थ्यांना जे लॉग इन करायचं आहे तर ते लॉग इनच्या टॅबवर जेव्हा क्लिक करतात तर तुम्हाला असं युजर नेम आणि पासवर्ड दिसेल. तर हे युजर नेम आणि पासवर्ड प्रत्येकाचं वेगवेगळं आणि ते तुमच्या हॉल तिकीटवरती मिळणार आहे. त्यानंतरचा टॅब आहे मॉक टेस्टचा. तर विद्यार्थ्यांना मॉक टेस्ट सध्या तुम्ही देऊ शकतात आणि मॉक टेस्ट देऊन परीक्षा कशा प्रकारची किंवा क्वेश्चन्स कसे सॉल्व करायचे ते तेव्हा एक मॉक टेस्टची सुविधा विद्यापीठाने दिलेली आहे. तिथे स्टार्ट मॉकचं बटन आहे तुम्हाला, तर ज्यावेळेस ह्या स्टार्ट मॉकवरती तुम्ही क्लिक करताल त्यानंतर तुम्हाला एक मॉक टेस्ट तिथे दिसेल आणि मॉक टेस्टचे प्रश्न तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती डिस्प्ले होतील. ठीक आहे, सध्या इथे तुम्हाला स्क्रीन ब्लँक दिसते पूर्ण, कारण ह्या ॲपमध्ये सिक्युरिटी फीचर असं आहे की तुम्ही मॉक टेस्ट किंवा टेस्ट सुरू झाल्यानंतर त्याचे स्क्रीनशॉट अलाउड करत नाही ते ॲप, आणि तसेच तुम्ही त्याचे स्क्रीन रेकॉर्डिंग पण करू शकत नाहीत. मी सध्या स्क्रीन रेकॉर्डिंग करतो आहे मोबाईलची, त्यामुळे इथं ते अलाउड करत नाही त्या सिक्युरिटी असल्यामुळे. तर तुम्हाला स्क्रीन ब्लँक दिसते. तर जेव्हा मॉक टेस्ट सुरू करताल तुम्ही, तर मॉक टेस्ट सुरू केल्यानंतर तुम्हाला वरच्या साईडला ते टायमर दिसते. त्या टायमरमध्ये तुमचा जो टाईम दिलेला आहे विद्यापीठाने त्यानुसार तो टाईम तिथून सुरू होतो. म्हणजे तो रिव्हर्समध्ये असेल, समजा 90 मिनटं असेल तर 90पासून मग तो रिव्हर्समध्ये 89, 88 अशा प्रकारे तो टायमर कमी कमी होत राहतो. आणि एक विद्यार्थ्यांपुढे अडचण अशी आहे की समजा परीक्षा सुरू असताना जर नेट गेलं तर काय करायचं, तर त्यासाठी घाबरून जाऊ नका. तुम्हाला ही परीक्षा देण्यासाठी इंटरनेटची सुविधा लागणारच आहे, पण इंटरनेट सुरुवातीला तुम्हाला जेव्हा परीक्षा सुरू होईल त्यावेळेस महत्त्वाचं, एकदा तुमचा पेपर डाउनलोड झाला, तुमच्यासमोर तो पेपर दिसायला लागला, त्यानंतर तुमचं इंटरनेट जरी गेलं तरी काही अडचण नाही, तुम्ही तो पूर्ण पेपर सॉल्व करू शकता. आणि तुमच्या ॲपमध्ये वरती ते टायमर चालू झालेला आहे, म्हणजे तुम्ही जिथून परीक्षेला स्टार्ट केली तिथून पुढे ते काउंट करतो ते टायमिंग आणि त्यानुसार ते टायमर कमी कमी होत राहतो. जो विद्यापीठाने जो टाईम दिलेला म्हणजे 10:30चा पेपर असेल तर तिथून पुढचा 1.5 तास 90 मिनटं ते काउंट करेल आणि त्यानुसार ते टायमर चालू राहते. म्हणून तुम्हाला इंटरनेटची जास्त आवश्यकता सुरुवातीला जेव्हा पेपर सुरू होणार त्यावेळेस, एकदा पेपर डाउनलोड झाल्यानंतर तुम्ही तो इंटरनेट नसेल तरी ते सॉल्व करू शकता. आणि ज्यावेळेस तुमचं इंटरनेट येईल किंवा त्याचा टायमर संपल्यानंतर ते सिस्टीम ॲटोमॅटिक तो पेपर अपलोड म्हणजे सबमिट करून घेतो. आणि पेपर कंप्लीट झाल्यानंतर त्याच्या खाली एक सबमिटचं बटन आहे, तुम्हाला ते बटन क्लिक करायचं सबमिट, तर तुमचा पेपर सबमिट होऊन जाईल. ठीक आहे. आणि तसेच वरती तुम्हाला तिथं दिसेल की नंबर ऑफ क्वेश्चन्स अटेम्प्टेड, तर तुम्ही किती अटेम्प्टेड केले त्याचा आकडा पण तुम्हाला त्या वरच्या साईडला तिथे दिसत राहील की किती क्वेश्चन्स तुम्ही अटेम्प्ट केले. ह्या पद्धतीने तुम्हाला ही ऑनलाईन परीक्षा द्यायची आहे. तर त्यासाठी हे ॲप विद्यापीठानं तयार केलेलं आहे. ॲपमध्ये जेव्हा तुम्ही जर ॲप बंद केला आतमध्येच तर अशा प्रकारचे तुम्हाला अलर्ट येतो की please avoid to go to the other application while giving the exam. So अशा प्रकारचं तुम्ही हे ॲप बंद करून दुसऱ्या ॲपमध्ये जर गेलात तर तुम्हाला अलर्ट येतो. सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा आणि व्हिडिओ ऐकलं त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.